नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी काही खास टिप्स सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामधील पहिली, दररोज सकाळी लवकर उठून स्वच्छ घर झाडा. त्यानंतर घरातील संपूर्ण फरशी स्वच्छ पुसून घ्या. फरशी पुसण्यासाठी घेतलेल्या पाण्यामध्ये थोडे मीठ मिक्स करा, त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यानंतर नंबर 2, आंघोळ केल्यानंतर काहीतरी देवाचे करा, म्हणजेच पूजा, पाठपठण, पोथी वाचन असे काहीतरी करा. नंबर 3, घरातील प्रत्येक खोलीमध्ये एका वाटीत मीठ ठेवा आणि त्या मिठाला पाणी सुटल्यानंतर ते वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. नंबर 4, दररोज घराचा उंबरठा स्वच्छ पुसून काढा. त्यानंतर त्याच्याजवळ लक्ष्मीची पावले, स्वस्तिक, जय श्रीराम अशा लिहून छोट्या छोट्या रांगोळ्या काढा. तसेच दर गुरुवारी उंबऱ्याला स्वच्छ करून हळदीचा लेप द्या. नंबर 5, दर 15 दिवसाला संपूर्ण घरातील जाळ्या जळमट काढा. तसेच दर आठवड्याला बेडशीट धुवून बदला. दरवाजा खिडकीचे पडदे देखील दर 2 महिन्याने किंवा खराब झालेला दिसल्यास धुवून स्वच्छ करा. त्याचप्रमाणे दरवाजाला लावलेल्या माळा, केरकचरा योग्य वेळेत साफ करा. नंबर 6, दिवस मावळतेच्या वेळी दरवाजा खिडक्या उघड्या ठेवा. देवघरामध्ये तुपाचा दिवा लावा आणि देवाचे जप किंवा नामस्मरण करा. देवी लक्ष्मी मातेला हळदी कुंकू वाहा आणि स्वतःला देखील लावा, त्यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो. नंबर 7, दिवस मावळतेच्या वेळी देवघरामध्ये दिवा लावल्यानंतर कमीत कमी आपले संपूर्ण घर अर्धा तास प्रकाशमान राहील याची काळजी घ्या. शेवटी देवाने आपल्याला ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्यासाठी देवाला आभार माना आणि नेहमी अशाच चांगल्या गोष्टी व्हाव्यात यासाठी देवाकडे प्रार्थना करा. नंबर 8, दिवस मावळतीच्या वेळी तुळशीला देखील एक दिवा लावा. तुळशीला हळदी कुंकू वाहा आणि शुभम करोती म्हणा आणि घरातील सगळ्या व्यक्तींचे आरोग्यासाठी, सुखासाठी तुळशी मातेला मागणी करा. नंबर 9, दिवे लागण्याच्या वेळी घरामध्ये भांडण, नकारात्मक बोलणे, झोपणे, अपशब्द वापरणे किंवा TV मोबाईलवरती नकारात्मक गोष्टी पाहणे या देखील टाळा. नंबर 10, घरामध्ये कुठेही धूळ कचरा राहणार नाही याची काळजी घ्या आणि जेवत्या ताटामध्ये कधीही अन्न शिल्लक ठेवू नका. घरामध्ये देखील खरकटे राहणार नाही याची काळजी घ्या. संध्याकाळी कधीही खरकटे ओतून देऊ नका. खरकटी भांडे देखील घरामध्ये संध्याकाळी ठेवू नका.
नंबर 11, घराच्या मुख्य दरवाजावरती कोहळा टांगून ठेवा. घरात येणारी प्रत्येक व्यक्ती कोहळाच्या खालून येईल, त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा कमी करण्याचे गुणधर्म असतात. नंबर 12, घराच्या अवतीभोवती फुलझाडे लावा, त्यामुळे मन प्रसन्न राहते. तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ तुळशीचे रोप लावा. नंबर 13, घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीला नाराज करू नका किंवा अपमानित करून पाठवू नका. शक्य असल्यास त्यांना मदत करा, जर शक्य नसेल तर त्यांना योग्य शब्दामध्ये सांगून विनंतीपूर्वक निरोप द्या. नंबर 14, घराच्या अंगणामध्ये पक्ष्यांसाठी आणि प्राण्यांसाठी पाण्याची आणि धान्याची सोय करा. रात्री शिल्लक राहिलेले अन्न हे सकाळी प्राण्यांना खाऊ घाला. नंबर 15, महिन्याचा पगार झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम मिळाल्यानंतर ती अगोदर देवासमोर ठेवून हळदी कुंकू लावून ठेवा. 6 महिन्यातून एकदा तरी पगारातून थोडे तरी अन्नदान करा. दर महिन्याच्या पगारातून घरच्यांसाठी काहीतरी नक्की घेऊन जा, म्हणजेच मिठाई. घरात नेहमी आनंदाचे वातावरण राहील याची काळजी घ्या. नंबर 16, घर हे नेहमी अन्नधान्याने भरलेले असावे. घरातील किराणा हा एक आठवडे किंवा 15 दिवस किंवा महिन्यांचा भरलेला असावा. नंबर 17, घरामध्ये तुटलेले फर्निचर, फुटलेले आरसे, बंद घड्याळे, भंग पावलेल्या मूर्ती, रद्दी असे सामान ठेवू नये. घर नेहमी स्वच्छ आणि मोकळे ठेवावे. 18, घरामध्ये कुठेही कसलाही पसारा किंवा अडगळ ठेवू नये. अगदी कुणीही कधीही अचानक पाहुणे आले तर तारंबळ उडणार नाही असे असावे. 19, घरातील सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी ठिकाणे म्हणजे शौचालय, बेसिंग, किचनचे सिंक रोज सकाळी आंघोळीच्या अगोदर स्वच्छ करा. शौचालय बाथरूममध्ये नेहमी एक वेगळी चप्पल ठेवा. बाहेर आल्यानंतर नेहमी पायावर पाणी घ्या. घरामध्ये येताना बाथरूमचा दरवाजा नेहमी उघडा न ठेवता तो लावून घ्या. नंबर 20, घरामध्ये काही कारणाने भांडणे, वादविवाद झाले असतील तर कोणालाही जाणून बुजून त्रास देऊ नका. आपली जबाबदारी नेहमी पार पाडा. घरात वाद होणार नाहीत याची काळजी घ्या. नंबर 21, घरामध्ये रूढी परंपरेने चालत आलेले सणवार नेहमी साजरे करा. कुलदेवतेला वर्षातून एकदा तरी नक्की भेट द्या. दानपेटीमध्ये दान करा. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत.